आज आपण आपल्या मुलांना कितीतरी नवनवीन गोष्टी शिकवतो, त्यांचे वेगवेगळे छंद जोपासतो, पण हे सर्व करत असताना आपण एक शिकवणं विसरत चाललो आहे, ते म्हणजे कसं जगायचं. मित्रांनो, जगणं म्हणजे फक्त स्पर्धा जिंकणं नव्हे, तर माणूसपण जपणं. तसेच चांगुलपणाने पुढे जात असताना अंधारातही दुसऱ्यांसाठी दिवा होणं. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये अनेक संकटं येत असतात. त्या संकटांचा आपण समर्थपणे, सक्षमपणे आपण सामना केला पाहिजे आणि त्या संकटावर मात करीत आपलं जीवन जगलं पाहिजे. त्याचबरोबर आपलं जीवन जगत असताना आपण काहीतरी असं करून गेलो पाहिजे की ज्यानंतर आपलं नाव हे कायम लक्षात राहायला पाहिजे. अशीच सुंदर अशी कविता कवी गुरु ठाकूर यांची आहे. कवितेचं नाव आहे असे जगावे. चला तर सादर करूया. बघा, खूप सुंदर अशा ओळी आहेत. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे, संकटासही ठणकावून सांगावे, ये आता ये बेहत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. शेवटचे कडवे अतिशय सुंदर आहे. आपण जीवन जगत असताना कसं जगलं पाहिजे याचं सार या चार ओळीमध्ये कवींनी सांगितलेलं आहे. कवी म्हणतात, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. बघा काय सुंदर ओळी आहे. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्याला द्यावे उत्तर. धन्यवाद.